नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी बनवणार आहे ते अळूची देठी. इथे तुम्ही बघू शकता, मी जो आपला काळा अळू असतो, म्हणजे अळूवडी बनवण्यासाठी आपण जो अळू वापरतो त्याची ही देठं आहेत. या देठांपासून मी देठी बनवणार आहे. म्हणजेच याला कोशिंबीर देखील बोलतात किंवा भरीत देखील म्हणतात. तर मी हे कोकणामध्ये जे पारंपरिक पद्धतीने बनवलं जातं त्या पद्धतीने मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आता याच्यामध्ये मी सर्वप्रथम ह्याची जी वरची साल आहे ती सगळी काढून घेणार आहे. अशा पद्धतीने काढून घेणार आहे. बघू शकता, अशा पद्धतीने मी हे सर्व देठांच्या साली काढून असे तुकडे करून घेणार आहे. अशा प्रकारे मी सगळे तुकडे करून घेते. इथे बघू शकता, मी सगळे देठांची सालं काढून घेतलेली आहेत. आता मी हे दहा मिनटं चांगली वाफवून घेणार आहे. हे स्वच्छ मी धुवून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये घालून मी हे सगळं वाफवून घेते. अशा पद्धतीने वाफवून तुम्ही कुकरला देखील वाफवून घेऊ शकता. फक्त पाणी ॲड करायचं नाही, ऑलरेडी त्याला पाणी असतं. असं अशा प्रकारे मी दहा मिनटं चांगलं वाफवून घेते. इथे बघू शकता दहा मिनटं आपले झालेली आहेत आणि ही देठंसुद्धा छान शिजलेली आहेत. दहा मिनटात अगदी छान शिजतात. आता मी हे छानपैकी स्मॅश करून घेणार आहे. तुम्ही स्मॅशरने करू शकता किंवा हाताने देखील करू शकता. अशा प्रकारे मी स्मॅश करून घेणार आहे. मी स्मॅश करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी ओला नारळ घालणार आहे एक चमचा.
दाण्याचं कूट घालणार आहे मी ते एक दीड चमचा. चवीनुसार मीठ घालणार आहे. चवीनुसार थोडी इथे साखर घालून घेणार आहे. आता हे मी मिक्स करून घेते. आता याच्यावरती मी फोडणी देणार आहे. इथे मी फोडणी पात्र घेतलेले आहे, ते गरम करायला ठेवलं आहे. आता याच्यामध्ये मी तेल घालून घेते. तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये मी जिरं घालून घेते. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप घालू शकता. इथे मी थोडं हिंग घालून घेते. गॅस मी बंद केलं आहे. इथे मी एक मिरची घालून घेतली आहे. फोडणी आपली झालेली आहे. आता मी याच्यावरती घालून घेणार आहे. छान असं मिक्स करून घेते. ह्याच्यामध्ये मी चवीनुसार दही मिक्स करून घेते. दही अगदी फ्रेश आहे, शक्यतो ताजं दही घ्या, जे कमी आंबट असेल. तर मी छान असं मिक्स करून घेते. वरून मी थोडी कोथिंबीर ॲड करते. कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल. अशा प्रकारे आपली आळूच्या देठांची देठी तयार झालेली आहे. अगदी अस्सल ब्राम्हणी पद्धतीने बनवलेली आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने बनवून बघा, खूप छान होते. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.